सांगलीच्या शेटफळेमध्ये शक्तीपीठ महामार्ग जमीन संपादन करण्याच्या प्रक्रियेला शेतकऱ्यांनी आक्रमक पद्धतीने आता विरोध सुरू केलाय. शेतामध्ये झोपून शेतकऱ्यांनी मोजणीला विरोध दर्शवत भूसंपादनाची प्रक्रिया सकाळपासून रोखून धरले. पोलीस फौजफाटा घेऊन प्रशासनाकडून शेटफळे येथे नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्गासाठी जमीन संपादित करण्याच्या प्रक्रियेला आजपासून सुरुवात करण्यात आली. मात्र कोणत्याही परिस्थितीमध्ये जमीन देणार नाही भूमिका शेतकऱ्यांनी घेतलेली आहे. त्यामुळे या ठिकाणी प्रशासन आणि शेतकऱ्यांच्या मध्ये संघर्ष निर्माण झाला आहे.
नागपूर गोवा शक्तीपीठ रस्ता चालू करण्याच्या दृष्टीनं जी काय शासनाची माणसं आली ती त्या माणसाला आम्ही दोन वेळा इथून माघारी घालवलेला आहे आणि त्यांना आम्ही प्रश्न विचारला, आम्हाला आमच्या जमिनीला काय रेट देणार, तर त्यांनी आम्हाला उत्तर दिलं, तुमच्या तालुक्यामध्ये जो काय स्टाम्प ड्युटी आहे रेडीनेट हा देतो, एवढंच आम्हाला त्यांनी सांगून आमच्या दबाव आणून हे आमच्या मोजणी करायचं चालू आहे. ते आम्ही मोजणी रद्द करण्याच्या दृष्टीनं आमच्या सर्व शेतकऱ्यांची एकजुटी आहे. शक्तीपीठ रद्द, शक्तीपीठ रद्द, आमच्या जमिनीला योग्य दर मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
मी शेतकरी सुनील मोहन गायकवाड, शक्तीपीठ बाधित शेतकरी आहे मी. आणि ही रस्त्या आम्हाला नको आहे शक्तीपीठ. आणि यांनी पोलीस फोर्स आणून आमच्यावर दबाव शेतकऱ्यावर टाकून रस्ता मोजणीसाठी यांचं प्लॅनिंग चालू आहे. पण आम्हाला रस्ता नको, आम्ही रस्ता हे होऊ देणार नाही. आणि आम्हाला अजिबात मोबदल्याची गरज नाही. आम्हाला रस्ता, आमची जमीन द्यायची नाही शक्तीपीठ साठी.
आमच्या रस्त्यापासून.